जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
पण प्रकाश आंबेडकर कोणाच्या बाजूने उभा आहेत, मनोज जरांगे की छगन भुजबळ?
माझ्या आजोबांनी दोघांनाही आरक्षण दिलेलं आहे, हे लोकांनी विसरू नये.
हां, मराठा
सायमन कमिशनमध्ये तो जो अहवाल सायमन कमिशनला आरक्षण कोणाला असावं त्याच्यामध्ये त्यांनी मराठा हा सुद्धा इन्क्लूड केला होता.
हम्म हम्म.
तेव्हा रिझर्वेशन मिळालं. मराठ्यांना रिझर्वेशन हवं असेल तर त्यांना ब्राह्मणशाही बरोबर लढावं लागेल. ब्राह्मणशाही बरोबर न लढता समझोता करून रिझर्वेशन मराठ्यांना मिळणार नाही. त्यांना घ्यायचंच असेल तर राहिलेला जो पन्नास टक्के भाग आहे तो पन्नास टक्के भाग सर्वचा सर्व खाली आहे. तो सर्व भाग ब्राह्मण लोक त्याचा उपभोग घेत आहेत आणि त्या राहिलेल्या पन्नास टक्क्यामध्ये मराठ्यांना रिझर्वेशन दिलं जात असेल तर आमच्या बापाचं काय जाते? ते राहिलेल्या पन्नास टक्क्यामध्ये ज्याचा उपभोग ब्राह्मण लोक घेत आहेत त्यामध्ये मराठ्यांना रिझर्वेशन मिळत असेल तर आमच्या बाबाचं काय जाते? जरूर घ्या, आमचाही तुम्हाला पाठिंबा आहे.
शिवाय बाबासाहेबांच्या सगळ्यात आधी कोल्हापूरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवणारे माधवराव बागुल हे मराठा होते, हे आमचं नातं आहे. आम्हाला आरक्षण देणारे राजर्षी शाहू महाराज होते, हे आमचं नातं आहे. आणि म्हणून किती फोडा घातला तरी इथं आता आम्ही शांत बसणार नाहीत. आमच्या समाजाला न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यासाठी कोणतीही क्रांती करायची वेळ आली तर केली जाईल.
जय शिवराय मित्रांनो, सरकारने नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन डाव टाकलेला आहे. मीडियाच्या माध्यमातून आंदोलनाला बदनाम करण्याचं काम ते या ठिकाणी करत आहे. कोणीतरी न्यूज एटीनची रिपोर्टर आहे, विनयभंग झाला म्हणतीये, माईक ओढला म्हणतीये, तिचे फोटो मुख्यमंत्री काहीतरी पुरस्कार त्या महिलेला देतानाचे तिचे फोटो व्हायरल झालेले आहे. म्हणून माणूस निवड निवडताना जरी खबरदारी घ्यायची मुख्यमंत्री साहेब, ही आपल्याला विनंती आहे. आणि सर्व मराठा तरुण बांधवांना विनंती आहे, आपल्याला डॅमेज करण्यासाठी असले प्रयोग फडणवीस साहेब करत आहे. म्हणून आपापला मीडिया सर्वांनी चालवायचा आहे, आपला सोशल मीडिया स्वतः आपण हँडल करायचा आहे. आता हे रडीचे डाव खेळायला लागले आहे, मुंबई आपण बंद पडली आहे आणि आपल्या ती धमक आहे, आपण करून दाखवलंय, आपण शब्दाला जागलोय. आता त्यांचं काम आहे त्यांना ते सहन होईना म्हणून अशा पद्धतीनं काड्या ते करायला लागलेले आहेत. सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, आपापला सोशल मीडिया आपण चालवायचा आहे. यांना काल परवा दोन दिवसामध्ये पाकिटं पोहोचलेले आहे. गणपती मंडळाच्या निमित्ताने यांना पाकिटं पोहोचलेले आहे. हाकेवर हल्ला, हे झालं ते झालं, हे समोर दिसणाऱ्या नाचणाऱ्या चित्रामध्ये आमचा मीडिया याला सहकार्य करत नाही, सपोर्ट करत नाही, समर्थन करत नाही, अशा बातम्या हे द्यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण थोडं हुशार होणं गरजेचं आहे. मीडिया देखील यांनी आता विकत घेतलेला आहे. आता गावाकडच्या लोकांना आपण फोनवर काय दाखवतोय तेवढंच काय ते कळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हुशार राहायचंय. गावाकडच्या मंगळवारी गावाकडच्या प्रत्येक गावामधून पन्नास पन्नास साठ साठ पोरं मुंबईकडे निघणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र हो. जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हे असले व्हिडिओ पोहोचत चला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.